संकल्पीय अधिवेशन सुरू आहे वेगवेगळ्या वेग विषयांवर बोलण्यासाठी आपल्यासोबत ज्ञानेश्वर म्हात्रे आहेत सर काय सांगाल राज्याचा अर्थसंकल्प सादर झालेला आहे एकूण तुम्ही शिक्षक पदवीधर मतदा मतदारसंघामधनं येतात शिक्षकांचं नेतृत्व करतात या अर्थसंकल्पामध्ये शिक्षकांसाठी शासकीय कर्मचाऱ्यांसाठी काय भरीव अशी तरतूद करण्यात आली आहे का कालच राज्याचं अर्थसंकल्पीय बजेट या ठिकाणी सादर झालेलं आहे त्यामध्ये अपेक्षेप्रमाणे राज्य शासनाने सर्वच घटकांना न्याय देण्याचा प्रयत्न केला आहे परंतु आमच्या शिक्षकांसाठी जी आमची मागणी होती जी टप्पा वाढ संदर्भातली चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसला तात्कालीन शिक्षणमंत्री दीपकजी केसरकर साहेब यांनी पावसाळी अधिवेशनामध्ये मागच्या घोषणा केली होती की एक जून दोन हजार चोवीसपासून आपण हा जो टप्पावाढ आहे त्रुटीपूर्तता आहेत आणि अघोषित शाळा आहेत यांना वीस टक्के अनुदान हिवाळी अधिवेशनाच्या पुरवणी मागणीमध्ये आपण मंजूर करू पण हिवाळी अधिवेशनात ती पुरवणी मागणी मंजूर झाली नाही अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये त्याला काहीतरी तरतूद होईल अशी अपेक्षा होती परंतु काल कोणत्याच प्रकारची तरतूद स्पष्ट अशी उल्लेख असा झालेली नाहीत परंतु एक गोष्ट आमच्या लक्षामध्ये आली की तीन हजार चारशे कोटी रुपये तरतूद जी शिक्षण विभागाने केली आहे त्यामध्ये अजून काहीतरी थोडासा निधी एक्स्ट्रा आम्हाला दिसतो आहे त्याकरता तो निधी परावर्तित करून हे अंशतः अनुदानित शिक्षक आहेत अघोषित शाळा आहेत किंवा टप्पा वाढसाठी आहेत त्यांना तो निधी परावर्तित करू शकतो म्हणून मी स्वतः जमू अभ्यंकर साहेब सुधाकर साहेब आणि आजगावकर साहेब आम्ही चौघेही शिक्षण शिक्षणमंत्री दादाजी भुसेसाहेब यांच्याकडे आत्ताच जाऊन आलो आणि त्यांना ही गोष्ट लक्षात आणून दिली की आपल्याकडे हा जो निधी शिल्लक राहतो आहे तो निधी आपण जो ठरलेला भाग आहे आश्वासन दिलेला आहे की आपण चौदा ऑक्टोबरपासून अनुदान देऊ एक जूनपासून तर त्याची पूर्तता करण्याची संधी आहे तर राज्यातल्या अनेक शिक्षकांचा याच्या संदर्भात गैरसमज झालेला होता तोही आम्हाला दूर करायचा आम्ही सातत्याने प्रयत्न करतो परवा तोही पाहिला असेल आझाद मैदान आणि आंदोलन सुरू होतं आणि आम्ही या ठिकाणी स्वतः सगळ्या आमदारांनी आंदोलन केलं होतं त्यामध्ये प्रमुख मागणी आमची हीच टप्पा अनुदानाच्या संदर्भातली होती त्याचबरोबर जुनी पेन्शन आम्हाला मिळावी जुन्या पेन्शनच्या संदर्भामध्ये एक तपासणी समिती तयार झाली होती त्या तपासणी समितीने सुद्धा त्या ठिकाणी एक व्यवस्थित माहिती त्या ठिकाणी सादर केली आहे त्या माहितीच्या अनुषंगाने एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वीच्या शासकीय कर्मचाऱ्यांना ज्यांची जाहिरात आहे त्यांना जुनी पेन्शन दिली आहे त्यात सव्वीस हजार शिक्षकांना वगळलं आहे त्यांनासुद्धा अनुदान मिळवण्याकरता त्या त्याविषयी आमचं आंदोलन होतं त्यानंतर समग्र शिक्षा अभ्यातले कर्मचारी त्यांच्यासाठी आंदोलन होतं आणि मान्यतेचे काही निकष होते ज्याच्यामुळं अनेक शाळा शिक्षक अतिरिक्त होतील या चार पाच गोष्टी आणि विषय घेऊन आम्ही आंदोलन केलं होतं गेले अनेक वर्षांपासून तुम्ही शिक्षकांच्या मागण्यासाठी आंदोलन करताय सर्व शिक्षक आमदार खास करून तुम्ही सत्ताधारी आमदार आहात असं काय होते की सत्ताधारी आमदारांदेखील आपल्या शिक्षकांच्या मागण्यासाठी आंदोलन करण्याची वेळ येते आम्हाला खऱ्या अर्थाने हेच कळत नाही खास करून जर तुम्ही तर, तर देवेंद्र फडणवीसच्या जवळचे आहात एक तु, तुम्ही थेट त्यांना बोलून हा विषय का तडीस लावू शकत आम्ही याकरता वारंवार या सगळ्याच्या चार पाच गोष्टी मी आपण सांगितले आहेत अनुदान असेल जुनी पेन्शन असेल अनेक विषय या संदर्भात माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्याकडे वारंवार मी तर दर आठवड्याला दर आठवड्याला तुम्ही पाहत असाल दर आठवड्याला मी मंत्रालयामध्ये येऊन दोन दिवस या ठिकाणी थांबून शिक्षकांचे हे प्रश्न आम्ही त्यांच्याकडे मांडले होते आणि त्यांच्याकडे एकच उत्तर असायचं हो, हो। आपण करू याच पद्धतीमध्ये आजपर्यंत आम्ही इथे आलो आहोत की आता होतं आहे काम तर आपल्याला अधिक काही करायची गरज नाही आम्ही पाठपुरावा हो। जीव लावून पाठपुरावा केला आहे तुम्हाला सांगतो मी तर या ठिकाणी ठाण्यात राहत असताना मला इथं जवळ मंत्रालय पडतं म्हणून मी आणि जमा अभ्यंग करतो म्हणजे पटकन मंत्रालयाच्या जवळ असले आमदार पटकन इथे येतो पाठपुराव करतो आणि तशी संपूर्ण माहिती आम्ही शिक्षकांना पोहोचवत असतो पण एवढं करूनही का होत नाही हे मला काही समजत नाही सगळ्या गोष्टीसाठी निधी आहे सगळ्या योजनांना पैसा द्यावा त्यात कोणचं आमचं दु दुमत नाही आहे पण शिक्षक जो समाजासाठी काम करत असतो देशासाठी पिढी घडवत असतो अनेक शिक्षक जर पाहिले ना तर ज्यांना अजून कोणत्याच प्रकारचा एक रुपयाचा पगारसुद्धा सुरू झालेत असे शेतमजुरीचं काम करतात आज आज शिक्षण मंत्र्याशी तुम्ही बैठक घेतली सर्व शिक्षक आमदार गेले होते काय चर्चा झाली आणि शेवटी तोडगा निघतोय असं वाटतं हो त्यांनी लगेचच टप्पा वाटसाठी लागणारा जो निधी होता त्या संदर्भात त्यांनी त्यांचे ओ एस डी त्यांना लगेच आदेशित केलं की आमदार महोदयांनी ही गोष्ट आपल्या सगळ्यांच्या लक्षात आणून दिली आहे तात्काळ ही गोष्ट तपासा की किती निधी उरतो आहे आणि त्यातून आपल्याला काय देता येतं आहे का म्हणजे अधिवेशन संपण्याच्या अगोदर त्याच्यावर काहीतरी माननीय सभापतींची अनुमती घेऊन तो निधी त्या ठिकाणी वळता करू शकतात असा त्यांनी आदेश दिला आहे होईल असं वाटतं आता राष्ट्र राज्यभरातले शिक्षक तुमच्याकडे एक आशेचा किरण म्हणून आहेत शक्य होईल असं वाटतं आम्ही त्यासाठीच प्रयत्न करतो की झालं पाहिजे आम्ही शिक्षण मंत्र्यांनाच नाहीत तर उद्या आम्ही किंवा आज जमलं तर आज मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनासुद्धा भेटणार आहोत त्यांच्याही ही गोष्ट लक्षात आणून देणार आहोत की त्या ठिकाणी परवा दिवशी आठ मार्चला महिला दिनाच्या दिवशी आमच्या महिला भगिनी त्या ठिकाणी तोंडाळा काळं फासून त्या ठिकाणी बसल्या होत्या जेलभर जेलभरो आंदोलन त्यांनी केलं होतं दोन शिक्षक हार्डटिकून एक्सपायर झाले आहेत हे आमच्यासाठी फार दुर्दैवाची गोष्ट आहे वाईट वाटतं आहे आम्हाला मी शिक्षक आहे आमदार आहे जरी शिक्षक आमदार असलो तरी पण मी शिक्षक आहे मला कळतं आहे आमच्या सगळ्या शिक्षक आमदारांना कळतं सगळेजण आपापल्यापर्यंत प्रयत्न करतात पण जास्तीत जास्त जबाबदारी माझ्यावरती कारण मी सातत्याने या सगळ्यांच्या जवळ असल्याने सातत्याने जात असतो माझा एकही दिवस असताना एकही कोणताही कार्यक्रम असला कोणताही कार्यक्रम असो त्या कार्यक्रमामध्ये मी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना कानात तेच सांगतो की बाबा टप्पा जुनी पेन्शन आणि अन्य गोष्टी यावरच माझी चर्चा नेहमी असते हे होते ज्ञानेश्वर मात्रे जे शिक जी शिक्षकाची जुनी पेन्शन योजना आहे टप्पा अनुदान याच्यासाठी सातत्याने प्रयत्न करत आहेत मी गुणवंत दांगा डी आर न्यूज मोबाईल